सर्वांना नमस्कार आज सांस्कृतिक आर्ट फेस्टिवल मध्ये ज्यांनी मला निमंत्रित केलं जी मला निमंत्रित करता तसे राज्य परिवहन मंत्री आणि माझे मित्र प्रताप सर नाईक संजय केळकरजी निरंजन जी संजय जी, जी। आपले सी पी साहेब महानगरपालिका आयुक्त आणि मीनाक्षीताई शिंदे आणि ज्यांना ऐकण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो हो। आहोत युवा हृदय स्पंदन असं ज्यांना म्हणता येईल असे आमचे विकास सिंग आणि सर्व या प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित सर्व मेळा आवाज बंद करण्याची कोशिश मी प्रताप सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो की ठाणेकरांना त्यांचा आपला महोत्सव त्यांचं आपलं फेस्टिवल हे प्रताप सरनाईक यांनी दिलं आणि दरवर्षी मी ज्यावेळेस या फेस्टिवलला येतो मागील वर्षीपेक्षा अधिक उत्तम अशा प्रकारचं फेस्टिवल मला पाहायला मिळतं ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व प्रकारचे अखिल भारतीय कलावंत अतिशय प्रदित अशा प्रकारचे कलाकार गायक संगीतकार गीतकार वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य वाजवणारे सगळे कलाकार कलावृत्त अशा सगळ्यांच्या कलेचा मनसोक्त आनंद या फेस्टिवलच्या माध्यमातून या ठिकाणी लुटता येतो आणि खरोखर विकापाजी आपने भी देखा होगा कि थाना के लोग किस प्रकार से रिस्पॉन्ड करते हैं आप तो सुर में ही गाते हैं लेकिन इन सबका मिलकर जो सुर है वो भी कितना सुंदर था वो आपने देखा तो बड़े सुरीले लोग हैं थाना के बड़े सुरीले लोग हैं ये तो सुरीले इसलिए कि हमेशा हमारे पीछे रहते हैं और हमको आशीर्वाद देते हैं इसलिए बड़े सुरीले लोग हैं मी ठाणेकरांचं देखील अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी ऐकत होतो आणि विकास सिंग हे इतर स्वतः अतिशय उत्तम गायक आहेतच अतिशय सुप्रसिद्ध गायक आहेत पण इतक्या सुप्रसिद्ध गायकाला देखील एखाद्या दुसऱ्या गायकाचं गीत गाताना ते सहजतेने गावं असं फार कधी होत नाही पर आपने जो किशोर दा को ट्रिब्यूट दिया है उसके लिए भी मैं आपका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ तो आपके ही गाने इतने हिट है कि वो अगर आप रात भर सुनाएं तो भी यहाँ से कोई तो हिलेगा नहीं लेकिन अब मैं ज्यादा समय सुरों में असुरों का काम नहीं करना चाहता इसलिए मैं आपको भी बहुत बहुत बधाई देता हूँ आपके मित्र प्रताप समवाईक मनापस्क शुभे दे सर्वाना संक्रांति शुभेच्छा सर्वान्मा देते नवीन वर्ष सुरू झालेलं आहे हे नवीन वर्ष आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख समाधान आरोग्य आणि ऐश्वर घेऊन यावं अशी ईश्वरच्या प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र